नमस्कार मित्रांनो, मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते, श्री स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर. मित्रांनो, आपण गेल्या चार वर्षापासून हे जे ल्युटन ब्रँड आहे, ह्या ब्रँडचे आपण कंपनीचे कंदील सेल करतोय अ, पूर्ण मुंबई महाराष्ट्रामध्ये आणि चांगला मला ग्राहक याचा रिस्पॉन्स देतोय. आता पावसाळा चालू झाला तर पावसाळ्यातून लाईट जाण्याचं प्रमाण खूप आहे, तर सोलर स्ट्रीट लाईट बरोबर आपण ह्याची सुद्धा चांगली विक्री करतो, ह्याच्या ऑर्डर येत आहेत. तर असे जर आपल्याला कंदील हवे असतील तर नक्की आपल्या कॉन्टॅक्ट करा. बघा, इंडियन ब्रँड आहे, रिपेरेबल प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये लिथियमची बॅटरी येते बिस्किटासारखी, त्याची जवळजवळ पाच ते सहा महिन्याने तुम्हाला ती नवीन टाकायची आहे. असे कंदील आपल्याला हवे असतील तर नक्की कॉन्टॅक्ट करा. मी तुम्हाला याचा लाईव्ह डेमो दाखवतोय परत. हा इकडे डिस्प्ले लावला आहे बघा, हा कंदील आहे. इथे रेग्युलरसारखं हे बटन आहे. या बटनामध्ये फर्स्ट मोडला हा नाईट लॅम्प लागतो. दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. बघा, मी माझी लाईट घरातली बंद करतोय. अं, समोर फ्लॅश लाईटचा प्रकाश आहे आणि टी व्हीचा तिकडे प्रकाश आहे, पण हा ह्याचा ट्यूबलाईटसारखा एवढा पूर्ण हा कव्हर करतो. बघा, तुम्ही असं गावीमध्ये वगैरे जाताना छान असं पकडू शकता. तुमचं जर हॉटेल आहे, रिसॉर्ट आहे, फार्म हाऊस आहे, बाहेर वगैरे डेकोरेशनसाठी तुम्हाला इथे लावायचं असेल तर लावू शकता. आपले रेट हे होलसेलचे रेट आहेत, क्वांटिटी लेवल क्वांटिटी लेवलचे रेट आहेत. मुंबईमध्ये आपण एक पीसपासून ते पन्नास पीसपर्यंत असे रेट कोश कोटेशन ठेवलेत. तुम्हाला रेट माहितीसाठी मला पर्सनल कॉन्टॅक्ट करा, फोन करा, मेसेज करा, मी तुम्हाला याचा रेट कार्ड शो करेन. जर तुम्हाला हे सेलिंगसाठी हवं असेल, प स्वतःला हवं असेल, ग्रुप बुकिंगने हवं असेल तर नक्की स- संपर्क करा. ग्रामीण पट्ट्यामध्ये याचा खूप चांगला अम, वापर होऊ शकतो. तर नक्की आपल्या स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरला कॉन्टॅक्ट करा. आपली सर्व्हिस पूर्ण मुंबई महाराष्ट्रात आहे. धन्यवाद.